महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, खरं तर स्वर्गीय म्हणणं हे अजूनही मनाला पटत नाही, पण असे महाराष्ट्रातल्या इतिहासामधले एक धडाडीचं नेतृत्व अजितदादा पवार यांना अत्यंत जड अंतकरणामधून भावपूर्ण श्रद्धांजली मी आज इथे अर्पण करते. अजितदादांसारखं नेतृत्व खरं तर घडायला महाराष्ट्रामध्ये 30-40 वर्षापेक्षाही जास्त अधिकचा कालावधी जातो. 6 वेळा उपमुख्यमंत्री होणं, 8 वेळा बारामतीचं आमदार म्हणून निवडून येणं आणि इतक्या तळागाळामध्ये जाऊन लोकांमध्ये मिळून मिसळून एक वेगळं स्थान आपल्या कामाच्या निमित्तानं निर्माण करणं हे फार कमी लोकांच्या नशिबामध्ये येतं, हे फार कमी लोकांच्या कर्तृत्वामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. खरं तर माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्यासाठी एक चांगल्या चांगल्या पद्धतीचे आदर्श हे अजितदादा होते आणि त्यांच्या जाण्याने जी पोकळी आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे ती कधीच न भरून येणारी आहे. दादांबरोबर आपले जरी वैचारिक मतभेद असतील तरी नेहमी जेव्हा कधी भेटायचो तेव्हा मिळून मिसळून हसत खेळत नेहमी संवाद असायचा. मला आजही आठवतंय, लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस इथेच आपल्या बाजारतळावरती इथेच आपलं स्टेज होतं आणि तेव्हा दादांच्या बरोबर समोर मला भाषण करण्याची संधी तेव्हा मिळाली होती. आणि एक आगळं वेगळं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या राजकारणामधले दादासारखं होतं. आणि माझी त्यांची शेवटची भेट ही जय पवार यांच्या लग्नामध्ये झाली आणि त्या लग्नामध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा एक 2 दिवसाचे जेव्हा कार्यक्रम होते आम्ही एकत्र होतो आणि प्रत्येक ठिकाणी निहारजी आम्ही दोघंच एक बरोबर असल्यामुळे ते म्हणायचे, नाही नाही पहिले जावाईंना जेवायला बसवा, त्यांना नाही नाही शेवटी आमचे जावाई आहेत, हर्षवर्धन पाटलांचे जावाई काय माझे काय सारखेच आहेत. तर खरं तर ते 3-2 8 दिवस जे आम्ही त्या लग्नाच्या निमित्ताने एकत्र होतो तीच खरं आमची एक शेवटची भेट. आणि खरंच असं कधी वाटलं नाही की ही वेळ प्रसंग महाराष्ट्रावरती कधी येईल आणि अशा प्रकारचं एक उमदं नेतृत्व आज आपल्यामध्ये नाहीये ह्याची एक खूप मोठी खंत ही आपल्या सगळ्यांना आज इथे जाणवतीये. त्यामुळे परत एकदा अजितदादांना आज पूर्ण बावडा ग्रामस्थांकडून, आपल्याकडून, सगळ्या आपल्या परिवारांकडून मी आज इथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.